छत्रपति शिवाजी महाराज की हर मवीर छत्रपति संभाजी महाराज की कोणत्या संख्येने जमा झालेले सगळे बैलगाडा शर्यतीचे सर्व तेलंगाणे सगळे बैलगाडी सर्वतेवर प्रेम करणारे सगळे बांधव भगिनी यांच्यासाठी एकदा जय बोला म्हणजे शोभा तुम्ही वाढवलेली आहे तिकड बघाव तिकड सगळं सगळा माणसांचा महापूर आहे आणि बैलगाडा शर्य माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या मोठ्या गर्दीची पहिल्यांदा मी बघतोय आणि म्हणून माझ्या लाडक्या शेतकऱ्यांना लाडक्या माझ्या भावांनो लाडक्या बहिणींनो आणि इतो उपस्थित माझे सहकारी उदय सामंतजी शमराज देसाईजी नरेशील माने सुहास बाबर राजेश क्षीरसागर शाजी बापू सुभाष पाटील चंद्रार पाटील यांची वडील संजयबुते मोहन मनकिंडे दीपाली ताई सय्याद संतोष बिरकार मनीषाच सर्व खूप माणसं भरपूर आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा बेलगाडा आयोजित केला हे तुमचे सर्वांचे आवडते महाराष्ट्र धव पाटील आज तो बार दुर्ला उड़ा ला रिकॉर्ड ट्रिक का ब्रेक आहे दिया शर्यतीसाठी बेल गाड़ी शरीर की सटी जन सागर उछल रहा है कला चंद्रा रेता ने संगत होता इकड़ बगैर डोंगरा और मानसूरे डोंगरा इकड़ पन मानसूर इकड़ मार पण तेवढी आणि तिकड पहिल्यांदा पहिल्यांदा श्वानाची शर्यत श्वानांची शर्यत पहिल्यांदा होते ना आणि बरोबर श्वानांच पण आहे ना शर्यत श्वान शर्यत पहिल्यांदा होते आणि एकदम बरोबर शर्यत लावली आहे बैलगाडा शर्यत तर त्याची शर्यत लावली आहे आणि पहिल्यांदा बैलगाडा शर्यती माझ्या लाडक्या बहिणींचा पण सहभाग पहिल्यांदा झालेला आहे आतापर्यंत इतिहासामध्ये आणि म्हणून एवढं सांगतो हरियाणा इतर राज्याची पण लोक आले पूर्ण देशभरातून केंद्र आर्मी सगळी माणसं इकडे बोलवलेली आहेत आणि त्यांच्या विनंतीला लाखोचा फिल्म स्टार ला बघायला जेवढी गर्दी होते ना तेवढी गर्दी माझ्या तगड्या देखण्या बैला ला बघायला झालेली आहे

ਹਰਮਨ ਨੇ ਬੋਟ ਮੰਗਾ ਜੀ ਤਸਗਵ ਇਹ ਆ ਖਾਸ ਗਵ ਵਾਲੇ ਖਾਸ ਗਵ ਆਪਣੇ सांगਲੀ ਚ ਸੁਪੋਤਰ ਰਮੇਲ ਪੇਸ਼ਰੀ ਚੰਨਾਰ ਪਟਿਲ ਜਿਹਨੇ ਮੇਲਗੜ ਸ਼ਹਿਰ ਇਤਦੋ ਗੁਰੂਣਾ ਉਡਵਲਾ ਹੈ ਜਲਾ

शहाी बापूच्या डायलॉग निजी बापूच्या डायलॉग नि पर्यटन पर्यटक आसाम आसामच महाराष्ट्राचा वाढला तो महाराष्ट्रात सहित आहे अरे बाबा तुमच्या डायलॉग महाराष्ट्राच पण पर्यटन वाढव ब्रँड ऑम्बेसिडर करा शाजी बापूला जो कधी मानत नाही हार तो आहे आमचा चंद्र हा लाडक्या बळी आधार म्हणजे हा आमचा चंद्रहार सैन्यातील शूरवीर जवानांचे फेडतो उपकार तो आहे चंद्रहार गळ्यातला माणिक मोत्यांचा हार म्हणजे हा चंद्रहार आणि बैलगाडी शर्यतीचा कारण हार तरी उसा का है असा गोड ता। आहे तो गोड सांगली माणसं तशी चांगलीच असतात असत काही महिन्यापूर्वी सैन्यातील जवानांसाठी महा रक्तदान शिबिर आयोजित केलं कुठं काश्मीर मध्ये बाराशे पैलवान घेऊन गेला आणि सैन्यासाठी लष्करासाठी रक्तदान केलं असं आहे चंद्र ते फक्त भाषणबाजी नाही करत डायरेक्ट ऍक्शन कर बरोबर आहे आणि म्हणून पहिलवान असल्यामुळे सातत्याने काही ना काही करण्याची त्यांना हुरूर असते आणि म्हणून आज मी त्यांना धन्यवाद देतो एवढा मोठा बैलगाडा शर्यत आयोजित केली उदय सामन यांचं अभिनंदन मी करतो त्यांनी त्याला वेळोवेळी साथ दिली आणि एवढा मोठा कार्यक्रमाचा का भव्य दिव्य आयोजन इथं झालं आज या ठिकाणी गोवंशाचं रक्षण करण्यासाठी हे चंद्रार आखाड्यात उतरले बरोबर आहे काय आता चंद्रार एवढं सांगतो चंद्रार तुम बडो तुम तुम्हाला साथ आहे आज इथं पहिलाच बैलगाडा शर्यतीचं आदिवासी नव्हतं तिकडे काय चाललं बाबा आणि म्हणून या अधिवेशनामध्ये हजारो प्रतिनिधी या ठिकाणी मी या भूमीमध्ये स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आणि हे सांगतो मातेला राज्य मातेचा दर्जा देण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे आणि मी भाग्यवान समजतो स्वतःला की हे मला करता आलो मी स्वतःला कॉमन मॅन म्हणातो पण त्या शंकराचार्य मला सांगितलं तुम्ही आता फक्त कॉमन मॅन नाही तुम्ही कौड्यान पण झालेले आहात मला अभिमान आहे गो से आपकी संपत्ति है आपका ठेवा है वो तो जपलाच पाइजे गाई की अपन पूजा करतो तिथे शपू गोळे लावून आशीर्वाद घेतो आणि म्हणून मी सांगतो थोडे दोन कविता सांगतो गायो के हित को तो जो जीता है गायो के हित में जो जीता है गायो के हित में जो मरता है हर शब्द उसका रामायण और हर कर्म उसका गीता है हे काम आपला चंद्र करतोय कुटुंब पोचते आणि गाय आणि या गोमातेचा सुपुत्र म्हणजे आजचा बैल गण शर्यत आहे आणि म्हणून बैल अनेक शेतकऱ्यांचा आधार असतो किसानाचा कैवारी असतो तो बिनकामाचा राहत नाही मेहनतीने कमवतो आयच्या वेळावर बसून खात नाही मेहनत करतो आणि खातो आणि शेतकऱ्याला मदत करतो शेतकऱ्याचं कुटुंब पण महिला शिवाय शेती म्हणजे आत्म्याशिवाय शरीर असं म्हटलं तर वावगं होणार नाही रोज बैल या शरीरातील उतरला की त्याचा नूर पालटून जातो बदलून जातो

असा बेलगाळा शर्यतीचा कार्यक्रम आहे मी एवढंच सांगतो की चंद्राल पाटील हा जो शर्यतीचा धोरण हेतू आहे त्यांचा गोवंशा बद्दलची जागरूकता वाढवणं गोवंशाच रक्षण करणं गोवंशाच जतन करणं म्हणून त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मग त्यांनी सांगितलं या बैलगाडा शर्यतीमुळे खरेदी विक्री वाढली आहे किंमत पन्नास हजार होती ती तीन तीन लाख शेतकऱ्यांना देखील उत्पन्नाचं साधन तयार बैलांच्या मार्केट मधली उलाढाल आता शंभर कोटी पेक्षा जास्ती झाली आहे ही

नुसती पळवा पळवी पड़ नाही महाराष्ट्राचा इतिहास आहे शेतकऱ्यांच्या त्याच्या लाडक्या बैलांच्या जिगारपणाची ओळख आहे हा वेगाचा उत्सव नाही तर गोधनाच्या आदराचा उत्सव आहे आणि म्हणून बैलगाडी शर्यतीवर कोर्टाने बंदी घातली होती पण महायुती सरकारने ही बंदी उठवण्याचा साठी प्रयत्न केले कोर्टाला पटवून दिलं की शरीरात सांस्कृतिक ठेवा आहे आणि म्हणून गाईच्या सुपात्र सुपुत्रांचे इथं लाडत होता त्यांना त्रास दिला जात नाही सुरक्षेची सर्व काळजी घेतली जाते आणि बंदी उठवली आणि आता हा बैलगाडा सुरू झालेला आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो चंद्रभाऊ पाटील एकदा काय एक काम कुठं हातात घेतलं की त्याची पाठ सोडत नाही ते पूर्ण करून दाखवतो आणि म्हणून मगाशी उदाहरण त्यांनी दिलं नगर नगरपंचायतीमध्ये नगर नगरसेवकांना बसायला दाखवती नगरपालिकेची इमारत बांधायची होती माझ्याकडे आले ताबडतोब दुसऱ्या दिवशी जी आर काढून दिला आणि त्यांचे पैसे रिलीज करून टाकले आणि म्हणून माझ्याकडे आल्यानंतर करतो बघतो पाहतो नाही नो रिझन ऑन द स्पॉट दिसिजन आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो बक्षीस बघा दोन थार गाड्या दोन फॉर्च्युनर सात ट्रॅक्टर दीडशे टू व्हीलर हे आता पण कधी बघितलं होतं का कधी बघितलं होत हे चंद्रहार हे दाखवण्याचं कारण या शर्यतीला प्रोत्साहन द्यायचं गोवंश वाढवायचा त्याच जतन करायचं आणि बैलगाड्याला मी एवढच सांगतो मी मनाची इथं काय काय नाव दिली बाबा बैलांची प्रसिद्ध बैलांची नावं बसूर बकासूर का बकासूर म्हणजे तो पहिल्याचा राक्षस बकासूर नाही बाबा हे साडेतीन कोटी किंमत बकासूरची आहे ठेचा ठाण्याचा हेलिकॉप्टर पैसा आम्ही हेलिकॉप्टर मधून शरीरात बघितले वरून जबरदस्त दिसत होती काय बैल धावत होते हेलिकॉप्टरचा पण वेगापेक्षा पहिल्याचा वेग जाण होता गर्मी की गरमिकी राजा हिंद्री असं म्हणाला प्रो गोविंदा प्रो कबड्डी झाली त्याचा प्रो बैल राणा झाला पाहिजे इथं आपल्या देशी बैलांबरोबर उद्या इता स्पॅनिश इटालियन रशियन बैल पण पाहिजे म्हणजे ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची स्पर्धा तयार होईल आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो कमी पडणार नाही हा चंद्रावर जो आहे तो एकदा कुठल्या कार्यक्रमाच्या माग लागला कि त्याला पूर्ण केल्याशिवाय स्वस्त बसत नाही आणि त्यामुळे आता ज्या पैलवान आपल्या तालमी आहेत त्या तालमींना देखील आपल्याला ताकद द्यायची ही मागणी तुमच्या चंद्रावरची आहे आणि म्हणून बैलगाड्याची शर्यत बैलगाड्याची हा आपला अभिमान आहे आपला स्वाभिमान आहे सांगलीची शान आहे बैलगाड्यांचा प्राण आहे म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो चंद्रहार आिडर आहे आता त्याला आपल्याला लीडर बनवायचं लिडर बनवायचं ना बापू मगाशी म्हणाले बापू मगाशी म्हणाले मागच्या लोकांनी काय काय केलं त्यांनी सांगितलं ना मी त्याच्यात जात नाही पण मी एवढंच सांगतो हा एकनाथ शिंदे एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करतो साहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की माघारी नाही मैं एक तो कमिटमेंट करता नहीं अगर एक बार कमिटमेंट दी तो फिर की ने सुनता तो हार एकनाथ शिंदे पूर्ण शिवसेने की ताकत ग्राउंड संग्राउंड वो चंद्रावर काम करतो आणि म्हणून त्याचा भविष्य काळ अतिशय उज्ज्वल आहे अशा स्पर्धा आपण आयोजित करत राहा बैलगाडा स्पर्धेला देखील आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराज